आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है, है। आ, दबा दिया, आगे बोलो।
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात।
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसे की तुम्ही आपल्या प्रिव्ह्यूमध्ये बघितलं असेल, आपला व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडलाच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाकून द्या, अगदी फ्री आहे सबस्क्राईब करणं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ दोघांसाठी पण होणार आहे, गर्ल आणि बॉयसाठी. जर तुम्हाला बीटमार्क आणि अलाइट मोशनला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. बीटमार्क आणि शेक इफेक्ट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इम्पोर्ट डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो आता चला तर आपण थोडाही उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर मित्रांनो, जे काय आपलं नेहमी अलाइट मोशन आहे, नेहमीप्रमाणे जसं ओपन करतो आपण तसं ओपन करून घेऊया. मग प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मग बीटमार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिसतील. बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला जे काय असं बीटमार्क प्रोजेक्ट दिसेल. फर्स्ट बीटला जायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या अशा ऑप्शनमध्ये जायचं, मग जे काय असं डब्यावरती क्लिक करायचं, वरील आपल्या नावाचं फोल्डर दिसत आहे, फोल्डरवरती क्लिक करून जे काय आपल्या नावाचं फोल्डर आहे त्या नावाचं फोल्डरला ओपन करायचं आहे अशा प्रकारे. मग कोणत्याही एका फोटोवरती क्लिक करून प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. सेकंड बीटला जायचं, मग पुढचा जे काय पार्ट आहे त्याला कट करून घ्यायचं, मग बॅक जायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं, मग नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, मग पुढच्या बीटला जायचं, मग जे काय पुढचा पार्ट आहे त्याला कट करून घ्यायचं. मग अशाच प्रकारे ह्या समध्या बीटच्या दोन्ही दोन्ही बीटच्या मधात अशा प्रकारे फोटोला ॲड करून घ्यायचं आहे. मी चला तर मित्रांनो मी ॲड करून घेत आहे. तर मित्रांनो मी अशा प्रकारे दोन्ही बीटच्या मधात फोटो ॲड करून घेतलेला आहे. मग दहा पॉईंट आठच्या बीटला जायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं, जे का शॅडो पी एन जी दिसेल, शॅडो पी एन जीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं. मग लास्टपर्यंत जायचं, ओढून घ्यायचं. मग वर एक थ्री डॉट दिसेल, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल अँड कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचं. मग मूव्ह अँड ट्रान्सफरच्यावरती क्लिक करून खालच्या बाजूला ओढून घ्यायचं. मग आपल्या हिशोबानं सेट करायचं. मग आणखीन पण दहा पॉईंट झिरो एटच्या बीटला जायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं. जसं की असं अशा प्रकारे मी जे काही इमोजी पी एन जी दिलेलं आहे त्या पी एन जीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं. मग मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या हिशोबानं ॲड करून घ्यायचं आहे. मग लास्टला जायचं, मग ओढून घ्यायचं. ओढून घेतल्यानंतर मग फर्स्टला जायचं, झिरो झिरोच्या बीटला जायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं. जे काय अशा प्रकारे बॉर्डर पी एन जी असेल त्या पी एन जीला सिलेक्ट करायचं. मग लास्टपर्यंत ओढून घ्यायचं. ओढून घेतल्यानंतर मग आपलं फक्त आता फोटोला इफेक्ट लावायचा आहे. मग बॅक जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं. अशा प्रकारे जे काय तीन beat mark shake effect percent shake effect दिसतील, इफेक्टवरती क्लिक, फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं. मग बॅक जायचं, बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचं. मग जे काय अशा प्रकारे जे काय अशा प्रकारे चार फोटो दिसतील, लहान लहान, तीन लहान दिसतील, एक मोठी दिसेल. तेव्हा एका फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग अशा प्रकारे दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट करायचं. मग अशाच प्रकारे चौथ्या फोटोवरती पण इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती करून पेस्ट करायचं. मग अशा प्रकारे चार फोटोना हा एक इफेक्ट लावल्यानंतर मग बॅक जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं, शेक मग फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. मग बॅक जायचं, बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचं. मग अशा प्रकारे जे काय फर्स्ट मोठी फोटो सोडून सेकंड फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग अशा प्रकारे मग हे डबल बीटची फोटोला सोडायचं, सिंगल बीटच्या फोटोला क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग अशाच प्रकारे डबल बीटचे फोटो सोडायचं, सिंगल बीटच्या फोटोला क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट करायचं. मग अशाच प्रकारे सिंगल बीटच्या फोटोला पेस्ट करायचं आहे एक हा एक इफेक्ट. नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली एक कमेंट करून टाकून द्या चांगलीशी छानशी. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवायचा असेल ते ते पण मला कमेंट करून सांगून द्या. मग मग बॅक जायचं, बॅक गेल्यानंतर इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचं.
तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं. मग बॅक जायचं. बॅक गेल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचं. जे काय अशा प्रकारे डबल बीटची फोटो दिसेल, जे काय अशा डबल बीटच्या फोटोवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग अशा प्रकारे डबल बीटच्या फोटोवरती क्लिक करून थ्री डॉट इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग आणखीन पण अशा अशा प्रकारे डबल बीटची फोटो दिसेल, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. मग अशाच प्रकारे पूर्ण फोटोना हाच एक इफेक्ट पेस्ट करायचा. जे काय राहिले राहिलेले आहे ते फोटो पेस्ट करून घ्या. चला तर मित्रांनो, मी पेस्ट करून घेतो. ओके, तर मित्रांनो आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. फक्त आपल्याला एक्स एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला शेअर आयकॉन दिसेल, शेअर आयकॉनवरती क्लिक करून एक्सपोर्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे.